आपण त्याला लांबून खाऊ. नाही, हे घे बॅट.
ते छोट्या पोरांना दाखवल्यावर ब्लॉक करतं.
हम्म. त्यांना वाटलं खाऊ आणलाय.
नाही.
शारे बाबू लोक.
हे छोटं कोणाचा बी कोण मागतं.
हम्म.
ते ते खाऊ आणतं ना, पाठीच फिरत.
तेवढं मोठं झालं ना डॉगी आता.
हम्म. हे कसे होते, इतके मोठे झाले.
हम्म.
मी गावाकडे पडली तरच. आणि ह्या दोघी आई आहेत का?
नाही.
मग?
मुलगी आणि आई.
मुलगी कोण आहे?
ती छोटी बेबी. तो जाऊन बसला बघ तिथं. कारण ते खूप छोटे छोटे होते ना.
हम्म. त्यामुळे त्यांना किती किती क्युटी होते. पण ते एकच आहे पिल्लू राहिलं, सगळे कुठं गेले ना?
हा ना. आता पिल्लूला खूप थंडी लागते. आणि तो बसलाय तिकडे. तिकडे आग पेटवली ना, त्या आगीच्या तिथं ते नंतर जाऊन बसत असतात, कारण त्यांना थंडी लागते आता.
हम्म. म्हणजे नंतर ते विजल्यावर ते विजल्यावर त्याच्यामध्ये एकदम असं तीच गरमी, खूप गरमी राहते.
हम्म. आणि मग ते पिल्ले ना, ते गरमीसाठी जाऊन बसत असतात तिथं.
हं.
त्यांना अंगावर आपल्याला टाकायला पण नाही ना ते.
त्यांना टाकायला पाहिजे गोणी वगैरे.
ज्ञान घरून जाऊन काही आणू का?
आपल्या घरी नाही ना सगळे टाकायला.
अगं तो नाही का, तो आपल्या राजाला घातलेला असतो टी शर्ट.
अरे तू नाही ना आता इथे टी शर्ट.
मग कुठं आहे तो? राजूलाच घालून ठेवला आपल्या.
हम्म, हे नंतर यांनी जाऊन इथं बसलं पाहिजे आगीच्या इथं. मग त्यांना
पण आता त्यांनी जास्त
हम्म, माणसं नाही ना बसू देणार तिथं. ए डॉगी,
चलो
त्याला जाम थंडी लागते, आपल्यालाच केवढी.
जाऊन बघू.
नको. गेले झिरो तोपर्यंत ते दोघ जण बघत होते, झिरो तोपर्यंत ते दोघ जण बघत होते ते पण.
बॅडमिंटन दिसा खेळलाय.
पकडा पकडी खेळा. कुठं होतेत रे तुम्ही?
हिच्या घरी होतो. ही आई ते माझं जॅकेट मला आता लई थंडी. तिला दे लकी, लकी तिला दे.
पहिले यांना दे.
आई, आत- आतमध्ये काय अटकलं बघ.
राहू दे ना बाबू, घालू नको खेळताना तुला आता.
हा.
काय?
ए भांडण करायचे नाही हा.
हो.
आउट झालं.
ए, कोण बोलतोय?
आउट होईल तरी प्रामाणिकपणे आउट व्हायचं. अरे पल्यांचा एक गेला.
एक झाला. नाही, सगळ्यांचा आहे.
नाही, पल्लवीचा एक गेला.
हा.
अरे पर्सेंटेज झालं.
नाही, असं नाही, तो तिकडे बसतो.
Bye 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 bye. अरे
हा, एक गेला. एक
दोघांचा एक एक गेला. अरे तू माझ्याकडे दे ना.
ए श्रीशू, ए मूर्ख आहेस का तू?
दुसऱ्या.
चालू केलंस तू? काय सांगितलं तुला? ओरडायचं नाही, पण ओरडू नको,
बघ ना, तो cheating करतो. नाही.
नाही,
नाही रे, नेटला.
ओरडू नको.
ए, रेड रेड लाईन मध्ये ते बघ, ये रेड लाईन.
काय रे?
पीछे जा, ए पल्लवी, पीछे जा.
ऐ, उडा, उडा. गेला.
दोन.
दो एक.
अरे दूर. तू इकडे नाही येडी.
वर मजा येते यार. इथे मजा येते.
ए तुम्ही तिघे पण इकडं साईडला होत्या, दोघींना खेळू द्या, नंतर खेळा तुम्ही.
बघा.
प्रेम चल इकडे.
तीन दोन.
ए, ए, इथं इथं आवाज कमी, आवाज कमी, कमी. इकडे या तिघे पण तुम्ही. त्यांना खेळू द्या, त्यांचं झालं नाही इथून काउंट उभं राहून काउंट करायचं तुम्ही, म्हणजे त्यांना डिस्टर्ब नाही होत.
फोर आहे यार. Four two three. अरे तू जा ना बे.
बसायचं तोपर्यंत खाली.
चल ए, नाही, काम कर यार.
नाही नाही, पाच पाच मिनिट खेळा सगळ्यांनी.
चल चल, आपण दोघं खेळू.
Three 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 over की मॅच है.
ये टाक.
थ्री सर्विस ओव्हर की नाही.
आण आण कर लवकर.
दोघींची पण कॅन्सल झाल्यावर ए काय तिची तिसरी सर्व्हिस का?
झालं का? म्हणजे तुला अजून फक्त आले की चालू होतं का तुझं श्रीषा?
ए, सात सात काउंट करा बरोबर.
तीन तीन, अगं तीन तीन झाले दोघांचे.
तसं नाही काउंट करायचं, तुम्ही दोन दोन मिनिट लावून खेळायचं सगळ्यांनी. तसं नाही काउंट केल्यावर. प्रेम,
माझ्याकडे एवढा वाच आहे.
प्रेम इकडे माझ्याकडे आहे, दोन मिनिट लावले मी.
हा लावलंय.
हा इथं बसायचं तोपर्यंत.
ए, दोन मिनिटच वेळ आहे तुम्हाला घड्याळ.
कुठं?
कसं पाहिजे?
बघा साडे नऊ मिनिट झाले, साडे दहा साडे अकरा मिनिटापर्यंत खेळायचे तुम्ही दोघींनी.
आणि मग आम्ही दोघं ना.
हा श्रीषा, आता लक्ष देऊन खेळा, मी टाइम झाल्यावर सांगते तुम्हाला.
चल पाच क्या हो गया?
दो,
तीन, चार, पाच,
ए तुम्ही नका काउंट करू, मी लावलाय टाइम.
सहा झाले.
पल्लवी तुम्ही खेळा फक्त.
ए इधर इधर आगे हट, धक्का मारे. सीधा डाल गया. ए पोजीशन दे पागल, ये बैठे हो जा, हट.
इकडे खेळा, इकडे व्हा अजून थोडं.
पोजीशन दे उसको, अच्छा नहीं लगता. ले चल, हट. मैं यहाँ पे डाल बस ये यहाँ से आउट है. बॉल ऐसे कैसे डालती है? नौ, दहा, अकरा, बारा. बॉल कुठे टाकतो? साईडला तुला लागेल.
ए तीस सेकंद राहिलेत फक्त तुमचे. श्रीषा, ए ए मूर्ख श्रीशू.
उन्नीस, बावीस, तेवीस.
आणि आता तू जर ओरडलीस ना मी चप्पल फेकून मारी ना याच्यानंतर जर ओरडलीस तर. आणि तुमच्या दोघींचे फक्त तीस सेकंद राहिलेत हा. सगळ्यात जास्त शहाणपणा केल्यासारखा करते इथे येऊन. उन्नती चला खेळा. मी आता बरोबर टाइम.
लास्ट एक बार.
थांब थांब मारू दे उन्नती त्यांना. श्रीशू तुम्हाला दिला होता वेळ मी, या आता बसा, मी त्यांना बरोबर दोन मिनिट देते. त्यांचे दोन मिनिट झाले.
ए उन्नति आजा
तुम्ही खेळता त्या चिखलामध्ये, इकडे खेळा ना जरा.
इधर.
बघ मी असं काय नको बोलू, राहू दे.
ए इधर नीचे नहीं हट.
अरे आंटी, दो दो मिनट में कम. हाँ, फिर दूसरे को भी खेलने को मिलेगा ना आंटी. ये लो आंटी.
Thank you Bachchu. ए त्रिशू, ए पिल्लू, धर ना चॉकलेट. हा
ये बस ये रे. हट नहीं रे.
प्रेम,
लागलं त्याला.
काय नाही होत, चालूच असतो. किती लागले बघू दे.
इकडे बस शांत.
बस खाली, खाली बस ना, खाली दिसत नाही बरोबर. बस. कसं काय लागले?
बॅट.
कसं काय लागले?
इकडे शांत बस, इकडे शांत बस.
मला उद्याला बॅट
बस
बरं बस बस
लागली.
बस बस इकडे.
इथं बसा. चप्पल काढ आणि चप्पलवर बस इथं माझ्यासारखी. बस इथं. हा, त्यांचं झालं की तुला लगेच पुन्हा खेळायला घेते.
मी तुझ्या बरोबर.
मध्ये नका ये जाऊ तुम्ही.
अरे, किती मिनिटं झाले?
एक मिनिट राहिला तुमचा. नाही, thirty second,
One, two, three, ऐसे four, five, six, seven, eight,
twenty second, ten second. अरे उलटी गिनती चालू करा. Nine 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 eight.
twelve, thirteen, fourteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
प्रेम, तुम्ही जायचं नाही तिथे. चला, टाइम अप, टाइम अप. आता प्रेम सोबत त्रिशा खेळते का तू? हा, जा. प्रेम सोबत एक मिनिट खेळा कोणतरी आणि जा. बरं, तू हर्षदादा सोबत खेळ श्रीषा. हर्षदादा, तुला खेळायचंय का? हा, मग यांचं झालं ना, मग चला स्टार्ट.
मी मी माझी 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 ए तू नाही ए ए सायकल.
पल्लवी, ऐसा पकड़ के फिर मारना ऐसे.
बावीस, तेवीस, चोवीस. अरे पहले के पहले किती?
तो बघ कसा पळतो श्रीशू, तो बघ कसा पळतो लगेच कॉक पडला की.
Twenty six,
लगेच पळायचा, आपला आपला कॉक आणायला.
twenty eight. हे काय मला नाही जमत, मी बोलतोय. Twenty eight, twenty nine, तीस झाले.
One minute.
Out नहीं.
वन मिनट तो तेरे पास ही था. <laughs> हर्ष,
बॉल कुठे?
तू आणि श्रीषा खेळा आता.
आणखी बॉल कुठे?
हा बघ इथे.
हट, तू मेरी बटन किती करतो?
बैठो अपने अपने. ऐसे तो तीन मिनट खेलने दिया था तुझे और प्रेम को. <laughs> एक मिनट तेरे पास ही था. <laughs> देखो श्रीषा कैसे मार रही है ना, ऐसा मारने का, वो नीचे पकड़ के ऐसा.
थर्टी सेवन, थर्टी एट, एट झाले, थर्टी एट झाले, थर्टी एट झाले. नो बॉल है, नो बॉल है, अरे नो बॉल है यार. चीटिंग है. नो बॉल है, नो बॉल है, नो बॉल है. खेलने का क्या यहाँ से लगते तो ऐसे बोल, नो नो बॉल ये ठीक है. नो बॉल डालती है. हट, तू चीटिंग कर रही है. थर्टी थ्री, ए है थर्टी फोर आएगा. ओके, सम टच हो गई. हे बॉल ए Forty two, forty three, forty four.
एक मिनिट झालं.
नाही, एक मिनिट बाकी आहे अजून.
Fast है, लेग के अंदर से होके गई। हाँ, लेग के अंदर से होके गई, लेग के अंदर से होके गई, लेग के अंदर से होके गई, लेग के अंदर से होके गई।
Thirty minutes left, thirty seconds left.
नहीं तो चीटिंग
बघा ना, दोनदा आउट झाला, स्टंप आउट, तरी आउट आउट नाही बोलत आहे.
नहीं काकी, चीटिंग है।
लकी.
लेग लेग नहीं आंटी, लेग के अंदर गया, लेग के अंदर गया।
तू हर बार चीटिंग करता है सब खेल में.
अरे पॉइंट मधून गेला तरी आउटच आहे ना तो.
ये कौन सा आउट होता है आंटी? ये ये फाउल होता है ना?
कौन सा?
ये लेग के अंदर से बॉल जाएगी तो मैं कैसे मारूंगा बताओ?
आणि त्याच्या आधी हे बघा, इथे बॉल पडला आणि तो इथे उभा आहे, तो मारू शकतो ना तो.
बरोबर है ना?
असं नसतं.
हाँ, अब देख, यहाँ पे बॉल लगेगी तब जाके मार सकता हूँ ना।
बॅटला टच होऊन जर बॉलला लागला तर,
यहाँ पे बॉल लगेगी तब जाके मार सकता हूँ।
आणि जरी त्याच्या पायामागून जाऊन जर भिंतीला लागला तर आउट.
हाँ नहीं आंटी, लेग के अंदर से जाएगा तो मैं ऐसे थोड़ी मारूंगा
हा, मग तसं झालेलं. अरे बॉल.
नहीं, फिर बॉल को टच हुआ ना, हाँ, तो आउट, क्योंकि स्टंप पीछे स्टंप रहेंगे तो आउट होगा ना.
हाँ ठीक फोर्टी एट, फोर्टी फाइव रन हो गए। ए मैं भी अभी आउट करता हूँ। फोर्टी फाइव रन हो गए मेरे। स्टंप कर दे, स्टंप देना।
अरे तिकडे नका जाऊ, इकडे इकडे खेळा ना. दुसऱ्याला दोष द्यायचा नाही, लगेच इकडे खेळायला यायचं.
बॉल लेके आती।
अब तू इधर. काकी, दोन मिनिटं झालं सांगा मग.
हा, तिला शिकू दे. बाबू, बाबू, तुलाही नव्हतं येत, ती पण शिकेल हळूहळू. चान्स द्यायचा असतो, चान्स द्यायचा असतो. मी तुम्हाला खूप जास्त मिनिट देते, लक्षात राहू दे.
स्टंप देना।
अख्खे तीन मिनिट जास्त असतात तुम्हाला, त्या लोकांकडून दोनच मिनिट घेते मी.
ए हातात द्या। तू स्टंप तू सुनील आ गया। आउट आउट। परत ये, परत ये, परत ये।
यार बोल, तू मेरे साथ खेलूंगा बैट बॉल, तू मेरे साथ खेल.
मी जाऊन येऊ का बाबू घरी? जेवण देऊन येते मी. नाही, मोबाईल इथं ठेवलाय, लक्ष राहू दे फक्त. इकडे खेळा थोडस, इकडे.
ए आ ये उठा के क्या है थोड़ी को भारी है
तुला तो काक उचल नाही तर त्याच्यावर पाय जाईल.
चांगलं लास्ट टाइम. ए तीन चान्स भेटले, तीन चान्स, तीन चान्स, तीन चान्स. नाही नाही, तीन चान्स, तीन चान्स, तीन चान्स. हट हट, ठीक है, हट हर गेम में तीन चान्स ही होते.
लकी, टाइम पे लगा के खेलने का, टाइम लगा के खेलने का है नहीं.
हाँ नहीं नहीं, टाइम टाइम ना तीन मिनट.
हाँ, ठीक है, चलेगा.
एक चल तीन मिनट टाइम. मार मार तू भी. Personal bodyguard, Unnati's personal bodyguard is Pallavi. काकी बघा टाइम झाला का नाही?
नीट नीट, हळू हळू हळू.
काकी बघा ना टाइम झाला.
So many things I do, and girl, you never wanna judge. Maybe you're the reason that I ever fell in love. You never gave me drama, so no need to walk away. Girl, I.
ए हट जातो तुझ्या.
काय शिशू? तू फक्त मला येऊ दे, मी तुला कसली धोपटते बघ आता. तुम्हाला येऊ दे फक्त तिथं. तुला मी रडायचं नाही सांगितलेलं आहे. खाली आल्यानंतर, इथं आल्यानंतर रडायचं नाही. तू त्याच्यावर तर करायला लागलीस आता. आणि हे करून रागात गाडीवर चढण्याच्या अगोदर ती गाडी घेऊन खाली पडशील.
ए एक पॉइंट हो गया उन्नति का. ए हट एक पॉइंट.
काय झालं पिल्या?
ए हट जा एक.
काय झालं मला सांग. काय?
झाले तरी तो बोलतोय नाही आउट झालो मी.
मग तू रड अशीच, मग अशीच रड.
आणि मग तू रडल्याने त्याला काही फरक पडणार आहे का? तू धीट हो ना, हिसकावून घ्यायचं डायरेक्ट.
तो बोलतोय नाही देणार मी, नाही देणार, पूर्ण
एक पॉइंट
प्रेम, प्रेम.
नावच नाही.
तीन पॉइंट
अरे तो हिच्यापेक्षा बारीक आहे, हिला तेवढ्या गोष्टी समजल्या पाहिजेत ना.
एक पॉइंट
कोणी बारीक मोठं नसतं खेळणार. दीदीला बॅटिंग दे आता, तू बॉलिंग कर. काय बॉल तू टाक, टेन बॉल तू टाकायचे, टेन बॉल ती टाकेल. मग त्यात आउट झालं तरी चालेल. टेन बॉल तू टाकायचे, टेन बॉल प्रेम टाकेल. आता त्याच्यात चिडायचं नाही, ओके? मोबाईल तिथे ठेवलाय, मी वापस घेऊन येते जेवण करून.
टाइम झालं, टाइम झालं.
Time up Lucky, time up.
तीन झाले.
नाही, नाही.
ते जॅकेट घेऊन जाते बरं. मोबाईल तिथे ठेवला, लक्ष राहू दे कुठे नाही
बंद कर मोबाईल, मोबाईल अरे मोबाईल बंद कर आणि चल
कुठं आहे ते?
घरी. मोबाईल बंद कर. झाले काय आपण वाजले पावणे अकरा वाजले.
अरे पप्पा, मोबाईल आहे.
काय चार आणे कोणाला, बारा आणे कोणाला.
दीदी, बॅटिंग करायची का नाही करायची? आणि एक रील अर्धी खराब झाली.
हा.
एक रील अर्धी खराब झाली म्हणून दीदी इकडं मारण्याचा मी सांगत नाही.
ए उन्नति, टाइम वेस्ट मत करना यार. तू अपना आउट हो गए, तीन बॉल के तो दे उसको.